हाय मित्रांनो, मी तुमचा लाडका गायक Babasaheb Donde अर्थात बी जे दोंदे नगरकर. आज या ठिकाणी दिंडीचं प्रस्थान चिंचोली चिंचोलीहून सकाळी नाश्ता पाणी वगैरे करून आमची दिंडी थेट वरखेडच्या दिशेने प्रस्थान होती. तर माता भगिनी, माझे <clears throat> बंधुवर्ग, माझे <clears throat> काका सगळेजण या ठिकाणी आलेत आणि ह्या कार्यक्रमाचा आनंद घेत आहेत आणि अगदी म्हणजे वरखेडच्या दिशेने प्रस्थान होत चालली. खूप काही असं समाधानकारक वातावरण दिसतंय. त्या मातेच्या दर्शनासाठी आपण सर्वजण एकत्र आलोत आणि असंच येणार, उत्तर उत्तर येतच राहणार, याच्यात काही शंकाच नाही. कारण ते आधी मायाचं काय म्हणतात ना, जसं तिच्या भेटीला जसं एखादं वासरू एखाद्या जंगलात हरवतं आणि तो आईला भेटण्यासाठी तरसतंय, तसे हे भक्त भावी भक्त तिच्यासाठी तरसतेत आणि तिला भेटण्यासाठी निघालेत. तर आपण बघू शकता खूप काही असं मोठ्या संख्येनं खूप काही असं हे आहे. त्याच्यानंतर <clears throat> वाद्यकरी असतील, विनेकरी असतील, ते पोलीस मामा असतील, सगळे काही असं शिस्तबद्ध कार्यक्रम होत आहे. तर तुम्ही बघा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.